नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ Janseva Ayurvedaमध्ये जरूर या. आता जे लोक हार्ट अटॅक आल्याच्या नंतर लाख रुपये, पन्नास हजार, लाख रुपये असे खर्च करायले आणि केल्याच्या नंतरही ते अपंगत्व येत आहे. परंतु त्याच्यामुळं एक वेळेस आमच्याकडे आले, तुम्हाला हार्ट अटॅक न येण्यासाठी आम्ही आपल्याकडे इलाज आहे. तुमच्या डोळ्याच्या समस्या आणि जास्त वाढू नये यासाठी पुष्कळशा वर्षापासून आहेत त्या ताईंना, त्या खूप दवाखाने केली असे त्यांनी म्हणत आहे, परंतु काय आहेच ते समस्या आपण जाणून घेऊ. आता जरा सांगा ना, काय काय समस्या आहे, कसं कसं काय आहे ते थोडं शॉर्टकट.
काय पाय.
हां
पायाचं, गुडघ्याचं, बसायचं प्रॉब्लेम.
हां हां बरं बरं बरं.
हा, हेच आहे.
आणि डोकं वगैरे काही?
हो, डोकं दुखते, चक्कर येते.
चक्कर वगैरे येते ना?
हं.
बरं, हे किती वर्षापासून प्रॉब्लेम येत आहे?
दोन वर्षापासून सारखे दवाखाने करायले काही. हो, पुष्कळ केले, काहीच कमी नाही.
पुष्कळ दवाखाने केले, परंतु कुठंच काही कमी नाही ना?
काहीच नाही, गोळ्या घेईपर्यंत चांगलं वाटते.
हम्म.
बस.
बरं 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 ठीक.
हं.
काका, ते तुम्हाला काय आहे ते जरा सांगा बरं स्पष्टीकरण.
माझ्या डोळ्यात मोतीबिंदू झालेला असल्यामुळे ऑपरेशन करावं लागते असे मला डॉक्टर साहेबांनी सांगितले.
हम्म,
मग तुमचा पत्ता मला मिळून आलं आयुर्वेदिक म्हणून चांगलं होतं म्हणून म्हणून मी तुमच्याकडे आलो आयुर्वेदिक उपचार करण्यासाठी.
हम्म. बरं, आणि ते तळपायाला काय होते?
हां, आणखी माझ्या पायाला आग होत राहते, तळपायाला.
हम्म,
बरेच दवाखाने केलेले आहेत, पण काही फरक पडून आले नाही.
हम्म, हम्म.
म्हणून तुमच्याकडे आयुर्वेदिक उपचार करावा म्हणून, पायासाठी म्हणून तुमच्याकडे आलेले आहोत.
बरं, तर आजार कोणताही असू द्या, एक वेळेस जोपर्यंत भेटत नाही आणि इलाज घेत नाही, कारण की माझ्याकडे पुष्कळशी फोनच करत आहे नुसते, आणि इथं येणं महत्त्वाचा एक बिंब असते. आणि जोपर्यंत येत नाही आणि इथं ट्रीटमेंट जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत याच्या इलाजासंदर्भात तुम्हाला माहिती किंवा पत्ता समजू शकणार आहे. इतकं बोलतो. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम, धन्यवाद.